श्रद्धया क्रियते तत् श्राद्धम. श्रद्धेने पितरांना, मृत व्यक्तींना उद्देशून विधिवत हविषयुक्त पिंड प्रदान आदी कर्म करणे याला श्राद्ध असे म्हणतात. शास्त्रोक्त विधीने अंत्येष्टी, दशांतक्रिया न होणे, श्राद्धादी कर्माचा लोप होणे, मागील पिढीत कुणी पूर्वज कुणाचा खूप तळतळाट शाप घेऊन मृत्यू पावणे, अगर दुर्मरणाने मृत्यू येणे इत्यादी कारणांनी पितृदोष निर्माण होऊन प्रेतात्म्याच्या वंशजास, कुटुंबास त्याचा भयानक उपद्रव सुरू होतो. पितर म्हणून हा विभाग त्यांना मिळत नाही, त्यामुळे ते क्षुधित होऊन त्यांच्या मुखातून क्रोधजन्य अग्नी उत्पन्न होतो. अशा प्रेतात्म्यांना सद्गतीसाठी पितरलोकात जाण्यास अगर अत्यंत जडत्वामुळे अगर काही इहलोकी प्रखर वासनेमुळे गती मिळत नाही. त्यांना पुढे जाण्यासाठी सद्गतीसाठी मंत्रचावी त्यांच्या इहलोकीच्या वंशजाकडे असते. कारण श्राद्धाच्या वेळी म्हणावयाच्या मंत्राचा भावार्थ असा असतो की तुम्ही या ऐहिक जगाकडे लक्ष न ठेवता पुढील मार्गाकडे लक्ष द्या. या लोकीचा तुमचा संबंध तुटला आहे. तुम्ही प्रेत म्हणून हे जग सोडले आहे. तुम्ही इकडील वासना सोडून द्यावी. तुमच्या श्रेय व मोक्ष यासाठी तुम्हाला आम्ही स्मरण देत आहोत. त्यामुळे समंत्र विधिवत श्राद्धे सकाम श्राद्धे यांनी त्या प्रेतात्म्यांना गती मिळून ते पितरलोकात प्रवेश मिळवून सद्गती पाहू शकतात व यथाकाळ पुनर्जन्मही घेऊ शकतात. सकाम श्राद्धाने त्या क्रोधजनित प्रेतात्म्यांना सद्गती मिळाल्यामुळे त्यांच्याकडून त्या कुटुंबास होणारा त्रास बंद पडतो. शिवाय कृतज्ञतेने व श्रद्धेने त्यांच्या वंशजांनी त्यांच्या प्रेतात्म्यांच्या सद्गतीसाठी प्रयत्न केले म्हणून अंती आनंदित होऊन पितरलोकात जाता जाता सर्वतोपरी आशीर्वाद देतात. त्या आशीर्वादाने वंशजांची सर्वतोपरी भरभराट सुरू होते. हा केवळ शास्त्राधार नसून हजारो लोकांचा अनुभव आहे. काही जण विचारतात, आम्ही तर सर्व नैमित्तिक श्राद्धविधी करतो, श्राद्धाची पात्रे वाढतो, मग आम्हाला कसा हा पितरबाधा दोष? सर्वसामान्य मृतात्म्यांना या सर्वसामान्य नैमित्तिक श्राद्धाद्वारे सद्गती मिळू शकली तरी आपल्या काही मागील पिढ्यात तरुण वयात काहींचे दुर्मरण, एखादी दुष्ट पापी व्यक्ती कुणा सज्जनाचा भयानक तळतळाट शाप घेऊन मृत्यू पावली असेल, अगर त्याने ज्या व्यक्तीचा दुष्टबुद्धीने धननाश केला, अगर तिला अन्य प्रकारे घोर दुःख दिले, त्या मृत व्यक्तीचा प्रेतात्माही त्याच्या वंशजांना त्रास देऊ शकतो. म्हणजे प्रेतात्मेही सद्गती वाचून नरकयातना भोगीत असतात. अशा एक किंवा अनेक व्यक्ती प्रकार असू शकतात. आपणाला गेल्या 4-5 पिढीतील सर्वतोपरी माहिती नसते. मागील एखाद्या पिढीत श्राद्धाचा लोप झाला काय हेही माहीत नसते. तेव्हा पितृदोष हा विषय तसा बराच गुंतागुंतीचा व गहन आहे.
तेव्हा अशा सर्व संबंधित प्रेतात्म्यांना सद्गती देऊन त्यांचा त्रास टाळण्यासाठी सकाम श्राद्ध करणे आवश्यक ठरते. शिवाय शास्त्राधाराप्रमाणे आपल्या वार्षिक उत्पन्नाचा 10% खर्च आपल्या पितर कार्यासाठी नैमित्तिक श्राद्धे, श्राद्धदिनी अर्थदान, वस्त्रदान, अन्नदान, पूजापाठ, सकाम श्राद्धे, तीर्थश्राद्धे इत्यादी प्रकारांनी करावा अशी धारणा आहे. आपण एवढे करतो काय? मग आपणच अनेक वर्षांनी त्रिपिंडी, नारायण नागबली सकाम श्राद्ध करायला सांगितली तर त्यासाठी वादविवाद किंवा शंका कशासाठी? आपण त्या पितरांचेच रक्ताचा अंश आहोत ना? मग कृतज्ञतेने व श्रद्धेने त्यांच्यासाठी काही काम्य श्राद्धविधी करायला आपण का तयार होऊ नये? हे श्राद्धविधीही परोपकारी ऋषीमुनींनी निरपेक्ष भावनेने केवळ मानवाचे हितासाठी अथक प्रयत्नांनी संशोधित केलेत. शेवटी काम्य श्राद्धही पितृऋणातून मुक्त होण्यासाठी पुण्यकर्मच आहे व अंती या श्राद्धविधीचे परिणाम पितरांचे आशीर्वाद लाभून आपली इहलोकी भरभराट होण्यातच होतात. इहलोकी माणसाने माणसावर अडचणीत, दुःखात परोपकार सहाय्य करावे हे सामाजिक नीतिनियम आपण पाळतो. मग हे आपलेच नातेवाईक, पितर व संबंधित त्रास देणारे प्रेतात्मे नरक यातना भोगत असतील तर त्यांच्या दुःखमुक्तीसाठी, सद्गतीसाठी कृतज्ञतेने श्राद्धविधी करायला नको का? विधिवत केलेले श्राद्ध केव्हाही वाया जात नाही. मृतात्मा ज्या योनीत असतो त्या योनीत योग्य स्वरूपात ते त्यास प्राप्त होते. मृत पितर देव झाला तरी शुभ अशा श्राद्ध कर्माने दिलेले अन्न त्यास भोगरूपाने मिळते. पशु झाला तरी तृणरूपाने मिळते. प्रेत झाल्यास रुधिर रूपाने मिळते. मनुष्य झाल्यास अन्न पानादी रूपाने मिळते. मानवी जीवनात माता, पिता, ज्येष्ठ गुरुजन यांना फार मोठे आदराचे स्थान आहे. ते भगवंताने आपल्या अवतारात आपल्या आचरणाने दर्शवले आहे. भगवान श्रीकृष्णांना आपल्या जन्मदात्या माता-पित्यांची व सांभाळ करणाऱ्या माता-पित्यांची सेवा त्यांच्या वृद्धावस्थेत करता आली नाही. या उणीवेचे शल्य त्यांच्या अंतःकरणात नित्य होते. तेव्हा पुंडलिक आपल्या वृद्ध मातापित्याची सेवा प्रेमाने, अंतःकरणपूर्वक, श्रद्धेने व एकाग्रतेने करीत असे. पुंडलिकाची मातृपितृ सेवा वडिलां विठ्ठलाच्या रूपात तल्लीन होऊन भगवान श्रीकृष्ण पुंडलिकाने दिलेल्या विटेवर उभे राहून पुंडलिकाच्या ठिकाणी त्यांनी स्वतःला पाहिले. तेव्हा एखादा पंढरीचा वारकरी भक्त आपल्या आई वडिलांना दुःख देऊन त्याच्याशी कृतज्ञ होऊन पंढरीच्या वाऱ्या जन्मभर करीत राहिला तरी त्याला भगवान विठ्ठलाचे विठेवर उभे राहण्याचे मूळ तत्वच न समजल्यामुळे त्याच्या जन्मभराच्या सर्व वाऱ्या वाऱ्यावरच जातील. भगवान विठ्ठलाचे मातृ पितृ सेवा तत्व न जाणता विठ्ठलाच्या कृपेला तो कसा योग्य ठरेल? अलीकडे प्रेतांना मंत्रविरहित असा भडागणी देण्याची पद्धत, अंत्येष्टीच्या दशांत क्रियेतील शास्त्रोक्त त्रुटी, वार्षिक नैमित्तिक श्राद्धाचा लोप इत्यादींमुळे 90% पेक्षाही जास्त कुटुंबे कमी अधिक पितृबाधेने पीडित आहेत असे अनुभवास येते. प्रखर पितृदोषामुळे राहत्या घरावर पितरांची अशुभ छाया नित्य राहून त्या कुटुंबात नित्य काही दुःख, उदासीनता, अस्वास्थ्य राहते. कार्यकारण भाव समजत नाही. त्यामुळे खूप देव देव गंडे दोरे करूनही परिणाम दिसत नाही. तेव्हा ईश्वरावरील श्रद्धेलाही तडा जायला सुरुवात होते व ते कुटुंब दुःखाने व निराशेने आणखी खचते, कारण मूळ कारणाचा शोधबोध लागत नाही. पुढच्या भागात आपण पितृदोषाची लक्षणे, परिणाम व उपाय बघूया.